आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Bharat पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा प्रशासनातर्फे रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल घेण्यात आले. लातूर महसूल प्रशासन, लातूर पोलीस, लोहमार्ग पोलीस, लातूर एटीएस, बीडीएसएस पथक, जिल्हा आरोग्य विभाग, अग्निशमन दल यांनी संयुक्तपणे हे मॉक ड्रिल केले आहे. कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धतीची रंगीत तालीम घेण्यात आली. दुपारी दोनच्या सुमारास रेल्वे स्थानक येथे दोन दहशतवाद्यांनी प्रवाशांवर गोळीबार केला आहे, अशी माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला मिळताच लातूर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा आणि इतर विभाग तातडीने घटनास्थळी पोहोचून दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच सदर घटनेमध्ये जखमी नागरिकांना ताबडतोब उपचारासाठी हलवण्यात आले. तसेच बी डी डी एस आयकारच्या साहाय्याने सदर दहशतवाद्यांच्या ताब्यातील बॅगांमध्ये स्फोटक पदार्थ ठेवण्याची शक्यता असल्याने तपासणी करण्यात आली. फॉरेन्सिक लॅबमार्फत घटनास्थळाचे भौतिक दुवे तपासण्यात आले. ट्रॅफिक अंमलदारांच्या मदतीने रस्त्यावरील गर्दी सुरळीत करण्यात आली. तसेच स्टेशनवरील झालेला गोंधळ मेगाफोनद्वारे सूचना देऊन नियंत्रणात आणण्यात आला. सदर मॉकड्रिल अनुषंगाने सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्यास नागरिकांनी कशा प्रकारे वागावे, सुरक्षिततेच्या कोणकोणत्या योजनांचा अवलंब करावा, गोंधळून न जाता संयमाने परिस्थितीस कसे सामोरे जावे या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे यांनी जमलेल्या लोकांना मार्गदर्शन केले. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एखादी अप्रिय घटना घडत असताना शहरभर शांतता सुव्यवस्थेसाठी सर्वत्र मॉकड्रिल मोहीम राबवण्यात येत आहे. एखाद्या गंभीर घटनेला सामोरे जाण्याच्या दृष्टीने घ्यावयाच्या खबरदारीचा सराव अशा माध्यमातून करण्यात येत असून प्रशासकीय यंत्रणा कितपत तत्पर आहे, त्यात काय उणीवा राहिल्या याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला. सदर रंगीत तालीम लातूर प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी सर्व विभागाचे मिळून त्रेचाळीस अधिकारी, दोनशे चाळीस पोलीस अंमलदार व कर्मचारी यांनी सदर मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला. महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे, मनपा प्रभारी आयुक्त देविदास जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर रणजित सावंत, लातूर तहसीलदार सौदागर तांदळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरगले, गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह पाचही पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक, अंमलदार, R C P platoon, Q R T platoon यांच्यासह लातूर जिल्हा पोलीस दल, लातूर महसूल विभाग, लातूर अग्निशामक दल, आरोग्य विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी कर्मचारी, रेल्वे पोलीस दलाचे G R P, R P F पथक, लातूर आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी कर्मचारी, लातूर दहशतवादी विरोधी पथक, बी डी एस एस पथक, अंगुली मुद्रा विभाग उपस्थित होते. सदर रंगीत तालीम ही दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन पासून तीन वाजेपर्यंत घेण्यात आली.